भाग्यात लिहिलेलं कधीही मिटवलं जात नाही. कुणी भाग्याला हरवू शकतं का? कुणी आपल्या नशिबात लिहिलेलं बदलू शकतो का? आपण आपल्या भाग्याला बदलू शकतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जर का तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ही कथा तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. खूप पुरातन काळातली गोष्ट आहे. काशीनगरीमध्ये एक विद्वान ब्राह्मण राहत होते. त्यांची ख्याती खूप लांब लांबपर्यंत पसरलेली होती. दूर दूर देशीचे लोक आपले भाग्य जाणून घेण्यासाठी त्या ब्राह्मणाकडे येत असत. तो ब्राह्मण खूपच ज्ञानी आणि पंडित होता. तो माणसाला सांगू शकत असे की त्याच्या नशिबामध्ये काय लिहिलेलं आहे. तो तिन्ही काळांचे ज्ञान ठेवत होता. त्या ब्राह्मणाच्या घरी एके दिवशी एका तेजस्वी बालकाने जन्म घेतला. तो ब्राह्मण आणि त्याची पत्नी दोघेही मोठ्या लाडानं आपल्या मुलाचे पालनपोषण करू लागले. हळूहळू मुलगा मोठा होऊ लागला. जेव्हा तो साधारण 7 वर्षांचा झाला होता तेव्हा एके दिवशी त्यानं पाहिलं की त्याच्या वडिलांच्या भोवती खूप सारी माणसे बसली होती. त्याचे वडील एकेकाचे भाग्य त्यांना सांगत आहेत. ते लोकांना भूत, भविष्य आणि वर्तमानाबद्दल सांगत होते. जेव्हा त्या मुलानं हे पाहिलं तर त्यालाही आपलं भाग्य जाणून घेण्याची इच्छा झाली. तो देखील आपल्या वडिलांच्या जवळ पोचला आणि म्हणू लागला, पिताश्री, तुम्ही सर्वांचं भाग्य बघता, तुम्ही सर्वांना त्यांच्या भाग्याबद्दल सांगता, तसेच आज माझे देखील भाग्य बघून मला सांगावे. तुम्ही मला देखील हे सांगा की माझ्या भाग्यामध्ये काय लिहिलेलं आहे. तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितले की तू अजून लहान आहेस, आता तुझं भाग्य बघण्याची वेळ आलेली नाही. जेव्हा तू योग्य वयात येशील तेव्हा मी तुझं भाग्य बघेल, तेव्हा मी तुला तुझ्या भविष्याबद्दल सारं काही सांगेन. वडिलांचे हे बोल ऐकून तो दुःखी मनानं आपल्या आईकडे जातो. असेच दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस ब्राह्मण पोथी वाचत बसला होता. तेव्हा तो मुलगा खेळत खेळत पुन्हा आपल्या वडिलांजवळ गेला आणि तुम्ही माझं भाग्य सांगा असा हट्ट करू लागला. तेव्हा ब्राह्मणानं आपल्या मुलाला सांगितलं, ठीक आहे, मी तुझं भाग्य बघतो, तू माझ्यासमोर येऊन बस. आज तो ब्राह्मण स्वतःच्याच मुलाचं भविष्य पाहत होता. जेव्हा ज्योतिषाला आपल्या मुलाच्या भाग्याच्या रेषा पाहिल्या तेव्हा त्याला असे ज्ञात झाले की आपल्या मुलाचा विवाह हा एका तुच्छ जातीच्या मच्छीमाराच्या मुलीशी होणार आहे.
हे सारं पाहून तो फारच दुःखी झाला, कारण तो खूपच ज्ञानी आणि उच्च जातीचा ब्राह्मण होता. पण आता त्याच्या मुलाचा विवाह मात्र तुच्छ जातीतील मुलीशी होणार होता. त्याने विचार केला, जर का असं झालं तर मी कुणालाही तोंड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाही. त्याने मनोमन विचार केला की मी असे होऊ देणार नाही. जर मी भाग्य पाहू शकतो तर मी भाग्य बदलू देखील शकतो. त्यानं आपल्या ग्रंथात पाहून गणना करायला सुरुवात केली आणि ते सर्व केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की इथूनच काही अंतरावरती असलेल्या नदीकिनारी राहणाऱ्या मच्छीमारांच्या वस्तीतील एका मच्छीमाराच्या मुलीशी माझ्या मुलाचा विवाह होणार आहे. त्याच्या घरी आत्तापर्यंत 5 मुलींचा जन्म झालेला आहे. त्याची जी पाचवी मुलगी होती ती पाचवी मुलगी आता फक्त 6 महिन्यांची होती आणि तिच्याशीच त्या ब्राह्मणाच्या मुलाचा विवाह होणार होता, असे त्याला पुत्राच्या भाग्यात लिहिलेले होते. तेव्हा त्या ब्राह्मणानं विचार केला, आता मला तर सर्व माहीतच झालेले आहे. जर मी माझ्या मुलाचं भाग्य पाहू शकतो तर मी त्या मुलाचं भाग्य बदलू देखील नक्की शकतो. तो विचार करतो की आज मला पाहायचं आहे की भाग्य मोठं आहे की मी मोठा आहे. आता तो ब्राह्मण ब्रह्मदेवानं आणि सटवाईनं लिहिलेल्या त्या मुलाचं भाग्य बदलण्यासाठी निघतो. चालत चालत तो त्या मच्छीमाराच्या घरी पोचतो. जेव्हा त्या मच्छीमारानं पाहिलं की काशीमधील एक खूपच प्रसिद्ध ब्राह्मण आपल्या दारी उभा आहे, तेव्हा त्यानं त्या ब्राह्मणाचे खूप चांगले स्वागत केले. तो मच्छीमार त्या ब्राह्मणाला म्हणू लागला, माझ्या गरिबा घरी तुम्ही आलात हे माझं खूप मोठं भाग्य आहे. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी एका उद्देशानं तुझ्या घरी आलेलो आहे. तुझ्या घरी 6 महिन्यांपूर्वी पुत्रीने जन्म घेतला आहे का? तेव्हा मच्छीमारानं लगेचच सांगितलं की हो, 6 महिन्यांपूर्वी आमच्या घरी एका कन्येचा जन्म झालेला आहे. ब्राह्मणाने पुन्हा विचारले, त्या मुलीचे नाव चंद्रमुखी आहे का? मच्छीमार हो म्हणाला. तेव्हा ब्राह्मणाने मच्छीमाराला सांगितले, मी एक ज्योतिषी आहे. मी तुझ्या दारावरनं जात होतो. मी त्रिकालदर्शी आहे. तेव्हा मला असे समजले की तुझ्या घरात जी सर्वात लहान मुलगी आहे ती जोपर्यंत तुझ्या घरात असेल तोपर्यंत तुझे कधीही चांगले होणार नाही. तुझ्या घरी पुत्ररत्न होणार नाही. जर का तुला पुत्रमुख बघायचे असेल तर तुला तुझ्या ह्या मुलीला घरापासून दूर केले पाहिजे.
हे ऐकून मच्छीमार दुःखी झाला. तो ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मण देवता, पण ती माझी कन्या आता फक्त 6 महिन्यांची आहे. मी तिला अशा अवस्थेत कुठे सोडू शकतो? तेव्हा ब्राह्मण म्हणाला, जर मी तुला हे सर्व सांगू शकतो तर तुझी मदतही नक्कीच करू शकतो. माझ्या घरी कन्यारत्न नाही. तू जर तिला माझ्याकडे the less तर मी तिचा सांभाळ करेन, तिचे पालनपोषण करेन. ती मोठी झाल्यावरती मी तिचा योग्य वर शोधून विवाह करून देईल. तो मच्छीमार देखील पुत्राच्या लालसेनं ती इवलीशी कन्या त्या ब्राह्मणाकडे सोपावतो. त्या ब्राह्मणाला मात्र मनातल्या मनात खूप आनंद होतो. तो त्या कन्येला घेतो आणि निघून जातो. पुढे गेल्यावरती तो विचार करतो, जर मी या कन्येची हत्या केली तर मला बालहत्येचे पाप भोगावे लागेल. त्या कन्येपासून पिछा सोडवण्यासाठी तो ब्राह्मण एका सुताराकडे जातो. त्या सुताराकडून तो एक लाकडाचा पेटारा तयार करून घेतो आणि त्या पेटाऱ्यामध्ये त्या मुलीला ठेवून तो पेटारा गंगेच्या पाण्यामध्ये सोडून देतो. ब्राह्मण विचार करतो की हा पेटारा पाण्यामध्ये तरंगत काही अंतरावरती जाईल आणि त्यानंतर तो पाण्यामध्ये बुडून जाईल. त्यामुळे ती कन्या देखील मृत पावेल. त्यामुळे त्या मुलीपासून माझ्या मुलाचा पिच्छा देखील सुटेल आणि मला बालहत्येचं पाप देखील लागणार नाही. पण खरंच असं कोणी असू शकतं का की जे अशा पद्धतीने भाग्याला बदलू शकतो? कारण त्या मुलीच्या भाग्यामध्ये जगणं लिहिलं होतं. आता मृत्यू तर तिच्या भाग्यामध्ये नव्हताच. त्यामुळे तो पेटारा पाण्यामध्ये बुडतच नाही. तो तसाच वाहत वाहत एका गावाच्या किनाऱ्याजवळ जाऊन पोहोचतो. सकाळच्या वेळी त्या गावचा एक ब्राह्मण आंघोळीसाठी नदीवरती येतो. तेव्हा तो पिटारा त्याच्या नजरेस पडतो. जेव्हा तो ब्राह्मण तो पेटारा उघडतो तेव्हा तो पाहतो की आतमध्ये एक खूपच सुंदर बालिका झोपलेली आहे. ती आपल्या पायाचा अंगठा चोखत होती. तो ब्राह्मण अपत्यहीन होता. तो रोज जेव्हा नदीवर येत असे तेव्हा तो संतान प्राप्तीसाठी देवाला प्रार्थना करत असे. जेव्हा त्या पेटाऱ्यामध्ये तो त्या बालिकेला पाहतो तेव्हा तर तो खूपच आनंदित होतो आणि त्याची प्रार्थना फलित झाली असा विचार करतो. तो ब्राह्मण विचार करू लागला की गंगा मातेनंच ह्या बालिकेला माझ्यासाठी पाठवलेले आहे. माझी प्रार्थना पूर्ण झालेली आहे. तो लगेचच त्या मुलीला घेऊन आपल्या घरी जातो. त्या मुलीला पाहून त्याची पत्नी देखील खूप आनंदित होते. ते दोघेही तिचे लाडा कोडानं पालनपोषण करू लागतात. हळूहळू काळ पुढे सरकत गेला आणि ती बालिका मोठी झाली.
जशी जशी ती मुलगी मोठी होत होती तशी तशी ती आणखीनच सुंदर दिसत होती. तिचे सौंदर्य इतके होते की अप्सराही तिच्या पुढे लाजतील. जेव्हा ती मुलगी लग्नायोग्य होते तेव्हा त्या ब्राह्मणाची पत्नी त्या ब्राह्मणास सांगते की तुम्ही जाऊन आपल्या मुलीसाठी योग्य वर शोधा, आता तिचे लग्नाचे वय झालेले आहे. आपल्या पत्नीचे हे बोलणे त्या ब्राह्मणाला देखील पटते आणि तो देखील आपल्या मुलीसाठी वर शोधण्यासाठी निघतो. तो बऱ्याच ठिकाणी वर संशोधन करतो, पण त्याला मात्र कुणीही आपल्या मुलीच्या योग्य वाटत नाही. हळूहळू तो काशीनगरीमध्ये पोचतो. तो तेथे चौकशी करतो की कुणी असा ब्राह्मण पुत्र आहे का की जो विवाहयोग्य आहे. तेव्हा तेथील लोक त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाविषयी त्याला सांगतात. तेव्हा लोकांचे बोलणे ऐकून तो आपल्या मुलीसाठी मागणं घेऊन त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या घरी जातो. तो त्या ज्योतिष ब्राह्मणाला आपल्या मुलीच्या सुंदरतेविषयी आणि गुणांविषयी सर्व माहिती देतो आणि आपण येण्याचे कारण देखील सांगतो. हे ऐकून तो ज्योतिष ब्राह्मण देखील खूप आनंदित होतो, कारण त्याने विचार केला की माझ्या मुलाच्या नशिबात जे लिहिलेलं होतं ते मी मिटवलेलं आहे, कारण आता माझ्या मुलाचा विवाह हा एका ब्राह्मण पुत्रीशीच होणार आहे. तो लगेचच त्या ब्राह्मणाला होकार देतो. तो ब्राह्मण आपल्या घरी जातो. शेवटी तो दिवस उगवतो ज्या दिवशी त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाचं लग्न होणार होतं. त्या दिवशी ते वऱ्हाड घेऊन त्या दुसऱ्या ब्राह्मणाच्या घराकडे निघतात. जाताना तो हाच विचार करत होता की मी माझ्या मुलाचं भाग्य बदललेलं आहे. मी आत्तापर्यंत जितकी विद्या ग्रहण केलेली आहे, मी जितकं ज्ञान मिळवलेलं आहे, त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. त्या ज्योतिषाला हे माहीत नव्हतं की जे विधात्यानं नशिबी लिहिलेलं आहे ते स्वतः विधाता देखील बदलू शकत नाही. जे भाग्य लिहिलेलं आहे ते तर अटळ आणि अमर आहे. ज्याच्या भाग्यात जी ओळ लिहिलेली आहे ती होणारच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण तुमचं भाग्य आज जे लिहिलेलं आहे ते तुम्ही कधीही पुसू शकत नाही. त्याचमुळे त्याच मच्छीमाराची कन्या ही ब्राह्मणाची मुलगी बनून त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाशी विवाहबद्ध होणार होती. या कन्येला त्या ब्राह्मणानं पाण्यात सोडून दिले होते. ते विवाहस्थळी येताच दोघांचा विवाह होतो. ज्योतिषाचा मुलगा आपली इतकी सुंदर पत्नी पाहून खूप आनंदित होतो. ती मुलगी देखील आपल्या पतीला पाहून आनंदित होती. तो ज्योतिष ब्राह्मण ह्या गोष्टीने आनंदित होता की मी माझ्या मुलाचं भाग्य बदललेलं आहे. एके दिवशी त्या ज्योतिष ब्राह्मणाच्या मुलाला काही कारणांमुळे काशीमधनं बाहेर जावे लागते. तेव्हा त्या ब्राह्मणाची पुत्रवधू त्या ज्योतिषासाठी चहा घेऊन येते. तिचे सासरे पोथी वाचत असतात.
तेव्हा ती त्यांना विचारते, बाबा तुम्ही सर्वांचे भाग्य बघता, आज तुम्ही माझं भाग्य बघून मलाही सांगा की माझं पहिलं अपत्य हे पुत्र असेल की पुत्री. जेव्हा तू ज्योतिष ब्राह्मण आपल्या सुनेच्या भाग्यरेषा पाहू लागतो तेव्हा त्याला घामच फुटतो, कारण तिच्या भाग्यरेषा पाहिल्यानंतर त्याला कळते की ही तर तीच मच्छीमाराची मुलगी आहे जिला मी पाण्यामध्ये सोडून दिलं होतं. मग ही माझ्या घरात माझ्या पुत्राची पत्नी बनून कशी आली? खूप विचारात तो पडला. त्यानं त्या मुलीला विचारले की तू तुझ्या आईवडिलांची एकुलती एक पुत्री आहेस ना? तेव्हा तिने लगेचच होकार दिला. पुढे तिने सांगितले की माझे खरे आईवडील तर खूपच दुष्ट होते. त्यांनी मी 6 महिन्यांची असतानाच मला एका पेटाऱ्यात भरून गंगेच्या पाण्यात सोडून दिले होते. हे जे माझे आईवडील आहेत त्यांनी मला नवीन जीवनदान दिलं आहे. ज्या दिवसापासून त्यांनी मला जीवनदान दिलेलं आहे त्या दिवसापासून हेच माझे आईवडील आहेत. तेव्हा ज्योतिषाला कळलं की ही तीच मच्छीमाराची मुलगी आहे. त्यानं लगेचच त्या मुलीला सांगितलं, जर तुला तुझं पहिलं अपत्य पुत्र हवं असेल तर तुला माझ्यासोबत समुद्रावर यावं लागेल. ती मुलगी लगेचच तयार होते. त्यानंतर ते दोघेजण समुद्रावर जातात. तो ज्योतिष ब्राह्मण आपल्या हातातली अंगठी समुद्रातील पाण्यात फेकतो. तो त्या मुलीला सांगतो की ज्या दिवशी तुला ही अंगठी भेटेल त्या दिवशी तू माझ्या घरी येऊ शकतेस. जर तुला ही अंगठी मिळाली नाही आणि ती न घेताच जर तू माझ्या किंवा तुझ्या वडिलांच्या घरी गेलीस तर तुझ्या पतीचा लगेचच मृत्यू होईल. जर तू माझं म्हणणं ऐकलं तर तुला पहिलं अपत्य पुत्र होईल आणि तुझं भाग्य देखील उजळेल. असे बोलून तो त्या मुलीला तिथेच सोडतो आणि घरी निघून जातो. ती मुलगी खूप प्रयत्न करते ती अंगठी शोधण्याचा, पण ती अंगठी मात्र तिला मिळत नाही. अंगठी न घेता जर मी गेली तर माझ्या पतीचा मृत्यू होईल म्हणून ती घराचा रस्ता धरत नाही, दुसऱ्या मार्गाने जाते. जेव्हा ते चालत चालत थोडी पुढे जाते तेव्हा तिला समोरून एक राजपूत कुटुंब येताना दिसतं. जेव्हा ते कुटुंब तिला पाहतं तेव्हा त्यांनी तिला विचारलं की ह्या जंगलामध्ये खूपच हिंस्त्र प्राणी राहतात, तू इथे कशी आलीस? तेव्हा ती आपली सर्व कर्मकहाणी त्यांना सांगते. तेव्हा ते राजपुताना कुटुंब त्या मुलीला आपल्यासोबत घेऊन जातं आणि तिला आपल्या घरी स्वयंपाक बनवण्याचं काम देतं. त्या राजपूत घराण्याचा जो प्रमुख होता तो त्या ज्योतिष ब्राह्मणाचा खूप चांगला मित्र होता. तिकडे ब्राह्मणाचा मुलगा जेव्हा परत आला तेव्हा त्याने आपल्या पत्नीविषयी विचारले. तेव्हा त्या ज्योतिष ब्राह्मणाने सांगितले, तुझी पत्नी गंगेमध्ये स्नान करण्यासाठी गेली होती, तेव्हा तिचा पाय घसरला आणि ती बुडून तिचा मृत्यू झाला.
तिच्या नवऱ्याने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्याला मात्र हे ऐकून खूप दुःख झालं. काही दिवसांनी त्या ज्योतिष ब्राह्मणानं आपल्या मुलासाठी पुन्हा वधू शोधण्यास सुरुवात केली. तेव्हा एक ब्राह्मण पुन्हा त्या ज्योतिष ब्राह्मणाकडे आला आणि आपली मुलगी लग्नायोग्य असल्याचे सांगितले. पण यावेळेस मात्र त्या ज्योतिष ब्राह्मणाने अट ठेवली की मी जेव्हा मुलगी बघेन तेव्हाच ठरवेल. कारण त्या ज्योतिष ब्राह्मणाला अशी भीती वाटत होती की पुन्हा तीच मच्छीमाराची मुलगी माझ्या मुलाची पत्नी बनता कामा नये. तिकडे ती मच्छीमाराची मुलगी अंगठी मिळाली नाही म्हणून खूप दुःखी होती. पण जेव्हा ज्योतिष ब्राह्मणानं ती अंगठी पाण्यात टाकली तेव्हा ती अंगठी एका माशानं गिळली होती. एकदा मच्छीमारानं जाळं फेकलं तेव्हा ती अंगठी गेलेली मासोळी त्या जाळ्यात अडकली. तो मच्छीमार त्या पकडलेल्या माशांना विकण्यासाठी त्याच भागात गेला ज्या भागामध्ये तो राजपुताना परिवार राहत होता. त्या कुटुंबाच्या प्रमुखाला मासे खाणे आवडत असे, त्यामुळे त्यांनी काही मासे त्या मच्छीमाराकडून विकत घेतले आणि ते स्वयंपाकघरात बनवण्यासाठी पाठवले. जेव्हा त्या मुलीनं ते मासे कापायला घेतले तेव्हा त्या माशामधनं ती अंगठी तिला परत मिळाली, जी तिच्या सासऱ्याने समुद्रामध्ये फेकली होती. ती अंगठी पाहून तिला खूप आनंद झाला, कारण ही अंगठी तिच्या सासऱ्यांनी पाण्यामध्ये फेकली होती. तिकडे तो ज्योतिष ब्राह्मण आपल्या मुलासाठी वधू बघण्यासाठी त्या दुसऱ्या पंडिताच्या घरी गेला. पण त्या पंडितांना सांगितले की या गावामध्ये माझे खूपच घनिष्ठ मित्र राजपुताना परिवारामधील आहेत, अगोदर आपण त्यांच्याकडे जाऊया. ते दोघेही त्या राजपुताच्या घरी गेले. जेव्हा त्यानं आपल्या मित्राला पाहिले तेव्हा ते आनंदित झाले व त्यांनी त्या ज्योतिष ब्राह्मणाला बसायला सांगितले आणि त्या मुलीला आवाज देऊन चहा पाणी घेऊन यायला सांगितले. आता मुलगी पाणी घेऊन आली तेव्हा तिनं पाहिलं की तिचे पती तिच्या सासऱ्यांसोबत तिथे बसलेले आहेत. त्या मुलानं देखील लगेचच आपल्या वडिलांना म्हटलं, तुम्ही मला खोटे का सांगितले की माझी पत्नी ही पाण्यात बुडून मृत झाली आहे. सारं दृश्य पाहून तो ज्योतिष ब्राह्मण देखील सारं काही समजला. त्यानं आपली चूक मान्य केली. तो आपल्या मुलाला म्हणाला की हे सारं कृत्य मीच केलेलं आहे. नंतर त्यानं सर्व कथा सर्वांना सांगितली. तो म्हणाला की मला माझ्या विद्येवरती खूप अहंकार झाला होता. मी जे विधात्यानं लिहिलेलं आहे ते बदलण्याचा प्रयत्न करत होतो. खूप प्रयत्न केले पण ते बदलू शकले नाही. झालं ते जे तुझ्या नशिबी लिहिलं आहे.
नशिबात लिहिलेलं कधीच बदलत नाही, हेच खरं. या कथेतून तुम्हाला आता हे नक्कीच कळलं असेल की जे तुमच्या नशिबी लिहिलेलं आहे ते कुणीही बदलू शकत नाही. पण एक आहे की तुमच्या नशिबाचे लिहिलेलं आहे ते परमेश्वरच बदलू शकतो. म्हणून नेहमी परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये स्वतःला लीन करा. आपले कर्म नेहमी चांगले ठेवा, कारण कर्म चुकत नाही. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास कथेला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही ही कथा ऐकली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.